मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे प्रत्येक व्यक्तीला तिने केलेल्या कृत्यांची फळे कधीतरी भोगावीच लागतात. काय ते बघूया. समर्थ रामदास स्वामी सांगतात, जगी सर्व सुखी असा कोण आहे? विचारे मना तुमची शोधून पाहे, मना त्याची रे पूर्व संचित केले, तयासारिखे भोगणे प्राप्त झाले. पौर्वात्य जगतात प्रचलित असलेल्या बहुतांशी सगळ्या धर्माच्या सिद्धांत प्रणालींनी कर्माचा सिद्धांत मांडलेला आहे. या सिद्धांताचे सगळ्यात लोकप्रिय स्वरूप लक्षात घेतले तर तो असे गृहीतक मांडताना दिसतो की प्रत्येक व्यक्तीने केलेल्या चांगल्या आणि वाईट कृत्याची स्वतंत्र खात्यात नोंद ठेवणारी एक वैश्विक गणप्रणाली अस्तित्वात आहे. प्रत्येक व्यक्तीला तिने केलेल्या कृत्याची फळे भोगावीच लागतात. चांगल्या कृत्याची चांगली फळे मिळतात तर वाईट कृत्यांचे दुःखद परिणाम भोगावे लागतात. हाच सिद्धांत पुढे असे सांगतो की कर्मफलाचे सारे संचित त्याच जन्मात भोगावे लागले. कर्म क्रमप्राप्त नसल्याने शिल्लक राहिलेला भाग पुढच्या जन्मात भोगावा लागतो. अरे त्यामुळे कर्माचे विविध प्रकारात वर्गीकरण केलेले आहे. संचित कर्म काय बघा, पूर्वजन्मामध्ये साठलेले कर्माचे ऋण. प्रारब्ध कर्म काय बघूया. संचित कर्माचा एक उपसंच जो या जन्मी भोगणे भाग पडते. कर्माचा सिद्धांत मानवी जीवनातल्या सगळ्या घटना पूर्वनियोजित असतात असे प्रतिपादन करत असल्याने प्रारब्ध या शब्दाचा अर्थ नियमित या स्वरूपात देखील घेतला जातो. आगामी कर्म या जन्मी केलेल्या कृत्यामुळे आणि विचारामुळे संचितात सतत पडत असलेली भर यापैकी उर्वरित कर्मभोग पुढच्या जन्मात भोगावा लागतो. बापरे. ईश्वर संचिताचे कुशलतेने व्यवस्थापन करत असतात, तरी संचितात भर घालण्याचे किंवा त्यातून सवलत देण्याचे काम कदाचित करत नाही. मानवाचे सचेतन मन चांगल्या आणि वाईट कर्माचे भले मोठे गोदाम आहे.
ह्याच गोदामातून त्या त्या वेळी प्रत्येक व्यक्तीच्या माध्यमिक विकासाला सहाय्यभूत ठरेल अशा गोष्टीची, मग त्या सुखद असोत किंवा दुःखद, नेमकी निवड ईश्वर करतो. त्यामुळे कुठलीही गोष्ट यदिच्छेने कधीच मिळत नाही, यदृच्छेने कधीच मिळत नाही. जीवनात येणारे सुख आणि दुःख नाण्याच्या दोन बाजू आहेत. ते मागील जन्मामध्ये आपल्याकडून झालेल्या कर्मानुसार प्रारब्धाच्या रूपात भोगावेच लागते. साधना केल्याने भोग भोगण्याची क्षमता मिळते. त्यामुळे कठीण प्रसंगातही व्यक्ती स्थिर राहू शकते. कलियुगात नामस्मरण हीच साधना आहे. नामजपाला कोणत्याही प्रकारचे बंधन नाही. त्यामुळे भवसागर पार करून देणाऱ्या आपल्या देवतेचे नामस्मरण आपण अधिकाधिक केले पाहिजे. सोन्याला अत्यंत तप्त अशा मुशीत पकडवले जाते, त्यानंतर त्याला उत्तम अशी चकाकी येते आणि त्यानंतर पुन्हा त्याला वेगवेगळ्या परीक्षांमध्ये पास होऊन ते दागिने घडवण्यात योग्य होते आणि शेवटी त्याची किंमत वाढते. इतर धातूप्रमाणे अशा काही परीक्षांमधून कमी अधिक प्रमाणात जावे लागते, परंतु सोन्याची झळाळी त्यांना येत नाही. सोन्याची आभूषणे लोक सर्व शरीरावर कौतुकाने मिरवतात. आता दगडाचे उदाहरण घेऊया. अत्यंत कष्ट सोसून एक एक टाकीचा घाव घेऊन मूर्ती घडवली जाते, त्या मूर्तीची पूजा केली जाते. Very good. परंतु मूळ स्वरूपातील दगड मात्र नारळ फोडायला वापरतात. म्हणजेच काय की प्रत्येकाला एक उत्तम स्थिती प्राप्त होण्याकरता आणि परीक्षांमधून जावे लागते. त्यामुळे तर याची किंमत वाढते. धोकादायक अनेक चढउतारातून प्रत्येकाला जावे लागते. Very good. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.